नमस्कार, मी संजीव काळे, MR. BLACK. एक गृहनिर्माण संस्थेचा एक सर्वसाधारण सभासद पुनर्विकासात मिळणाऱ्या घराची मागणी कवितेतून करतोय, ऐका. कुणी घर देता का हो घर? सांगा ना मला तुम्ही टफकॅान सर. छान चार भिंतींचं, चार खिडक्यांचं, चार दारांचं, एक दिड गुंठ्यांचं. कुणी घर देता का हो घर? स्नान करायला बऱ्यापैकी असावी एक मोरी, पर्साकडला गेल्यावर बसायला एक कमोड पांढरं शुभ्र, कधीही न बिघडणारा बाजूला सुंदरसा एक जेट स्प्रे. वर लावाल का हो शॉवर? पाऊस पडेल का हो अंगावर? नाही, नको नको, कपडे धुवायला नको मोरीत दगड. वॉशिंग मशीनची जागा स्वयंपाक घराच्या बाहेर आपली पकड. कोणीतरी घर देता का हो मला घर? स्वयंपाक खोलीची जागा जरा मोठीच असावी, नाही अगदी पाण्याचा बंब ठेवायला जागा नसली तरी कुकर मिक्सर ठेवण्यापुरती तरी निदान आपण करावी. सुटसुटीत घरात आत एसीचं थंडगार वारं फिरावं, बाहेर खिडकीवर जरी चिमणी बसली नसली तरी आत चुलीवरचा धूर जाण्यासाठी निदान बसवावी. घराची व मोरीतील फरशी कशी असणार बाई, याचं आमच्या हिला खूपच कुतूहल. पाय घसरून कोणी पडू नये याची खात्री असावी. कड्या कुंड्या कुलप ही चांगली दणदणीत मजबूत दर्जाची असावी. नाही म्हणजे न तोडता चोर आत घुसतील असली मात्र नक्कीच नसावी. खालीवर ने आण करणार लिफ्ट जरा मोठंच काढा. असू दे एखादा आजारी वयस्कर माणसाला त्यात ओढायला स्ट्रेचरचा गाडा. जत्रेतल्या त्या पाळण्यासारखी गाड्यांची पार्किंगची जागा अजिबात नसावी. नाही, ती अनेक ठिकाणी पडलेली आम्ही पाहिलेत, आपल्याकडे मात्र तसली नसावी. छान डोंगरावर आपण चढत घरी चाललो असा भास आपल्या पोडियमला असावा. कडेने खाली त्याच्या रंगीबेरंगी फुलांचा सुगंधित सडा असावा. जिन्यातली जागा मुलांना डबा स्पाइस खेळता यावी एवढी ठेवा. काही म्हणा, या जिन्यातून वाहणारी चालू असते एक वेगळीच हवा. केर कचरा टाकण्याची सोय स्वयंपाकघरातून पायपातून टाकण्याची होणार म्हणे बाई. का कचरेवाला आता दारात येणारच नाही. घराची आतील उंची किती असावी हा विषय जरा गंभीर व किचकट. आपल्या जर एका सर्वात उंच कार्यकारी सभासदाचा हात जर चालू पंख्याला लागत असेल तर मात्र परिस्थिती जरा बिकटच.
बागेची जागा, शेतीतील केळी, चिकू, जांभूळ, पेरू, सीताफळ, अशोक, नारळ आणि आपल्या पक्ष्यांची घरटी, झाडांना लागणारं ऊन आपल्या नजरेच्या सर्वेमध्ये कुठेही दिसत नाही. हा, पण त्याशिवाय आमची ही हौस काय फिटत नाही. या सगळ्या सवलती काढून तुम्ही देणारा कॉर्पसचा फंडाचा आम्हाला मोठा बोका नको. घर घर हवंय हो आम्हाला, एक मोकळा खोका नको. तर सांगा टफकॅन सर, आम्हाला कोणी घर देत आहे का हो घर? Sanju Kale, Mr. Black. Please forward to others. Thank you.